नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. आज आपण पाहत आहोत एक वाटी भरून मसुर डाळीचा हेल्दी नाश्ता. ना भिजत घालायचं टेन्शन, ना आंबवण्याचं, अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रोज रोज तेच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळले असाल तर आज आपण मसूरच्या डाळीचा टेस्टी नाश्ता बघणार आहोत, तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ही मसूरची डाळ आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण इथे एक बाऊल घेतलं आणि त्या बाऊलमध्ये आपण एक कप मसूरची डाळ घालून घेतली. आता मसूरची डाळ धुण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊ आणि तीन पाण्याने ही मसूरची डाळ स्वच्छ धुवून घेऊ. म्हणजे यामध्ये जे काही पावडर लागलेलं असेल किंवा धूळ असेल ती स्वच्छ ती निघून जाईल. अगदी आपल्याला ही मसूरची डाळ भिजत वगैरे घालायची काही गरज नाही, फक्त हिला आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. इथे डाळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे आणि भरपूर सारं पाणी घालून आपण यावरती झाकण ठेवून ही डाळ अशीच आपली चटणी होईपर्यंत फक्त भिजवायची आहे. आपल्याला ही डाळ आधी भिजवून ठेवणे वगैरे हा प्रकार करायचा नाही आहे. म्हणजे हा नाश्ता आपण अगदी वेळेवर सुद्धा करू शकता. चला तर मग आता चटणी चटणी करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये आपण अगदी थोडं तेल घालून घेतलं. तेल आपण पहिल्यांदा थोडं तापवून घेऊ. तेल तापलं, आता त्यामध्ये एक असा मध्यम आकाराचा जाड आकारामध्येच कापलेला कांदा घालून घेऊ आणि हा कांदा एक मिनटं या तेलामध्ये परतवून घेऊ. कांदा परतून एक मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कापलेला टोमॅटो घालून घेऊ आणि टोमॅटोसुद्धा अगदी एक मिनटं म्हणजेच सॉफ्ट होईपर्यंत या फोडणीमध्ये परतवून घेऊ, या तेलामध्ये परतवून घेऊ. चार ते पाच लसूण पाकळ्या घालून घेऊ आणि व्यवस्थित एकदा परतवून घेऊ. आणि बघा, अगदी एक ते दोन मिनिटामध्येच आपले टोमॅटो इथे छान गळलेले आहेत, म्हणजे सॉफ्ट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे पूर्णपणे थंड करून घेते. हे थंड होईपर्यंत आपण आपलं डाळ बघू. डाळसुद्धा बऱ्यापैकी फुललेली आहे. आता त्यामध्ये आपण ह्या तीन ते चार हिरव्या मिरच्या, जेवढं तुम्हाला तिखट आवडेल त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या घालून घ्या आणि थोडेसे आल्याचे तुकडे घालून घेतले. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं पॉट घेतलं आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये ही संपूर्ण डाळ आपण घालून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. डाळ वाटण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. आणि आता इथे मिक्सरचं झाकण लावून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे मस्त स्मूथ असं हे डाळीचं बॅटर तयार झालेलं आहे. असं हे डाळीचं बॅटर आता आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊ.
मिक्सरचं पॉट विसळून थोडं पाणी घालून घेऊ. तर यामध्ये आपण एक बारीक कापलेला कांदा घालून घेऊ, एक मूठभर कोथिंबीर, एक चमचा तीळ, एक अर्धा चमचा मीठ, एक अर्धा चमचा जिरं आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही यासोबत भाज्यासुद्धा घालू शकता, परंतु मी आज भाज्या न घालता फक्त कांदा घालूनच हा चिला तयार करणार आहे. थोडं पाणी घालून घेऊ. आणखी थोडं पाणी मी मिक्सरच्या पॉटमध्येच घालून घेतलं, म्हणजे राहिलेलं जे होतं ते सुद्धा निघून गेलं. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा कन्सिस्टन्सी, एवढ्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बॅटर इथे ठेवायचं आहे. चला तर मग आता गॅसकडे वळूया. त्यापूर्वी आपण चटणी करून घेऊया. तर हे बॅटर मी असं बाजूला करून घेते आणि त्यानंतर इथे एक मिक्सरचं चटणी पॉट घेते आणि मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये गार झालेला हा टोमॅटो आणि कांदा घालून घेते. चवीपुरतं मीठ, एक पाव चमचा जिरं, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर, म्हणजे आपली ही चटणी छान लाल कलरची तयार होईल. हिरवी मिरची मी यामध्ये नाही वापरली. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आता झाकण लावून आपण याची स्मूथ पेस्ट तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि कलर तर खूप सुरेख आलेला आहे. अशी ही तयार पेस्ट आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. जर आपण चटणी बनवताना हिरवी मिरची आणि कोथिंबीर वापरली तर चटणीचा कलर मात्र असा छान लाल चुटूक येणार नाही, म्हणून आपण इथे लाल मिरची पावडरच वापरायची. मिक्सरचं पॉट विसळून थोडंसं दोन चमचे पाणी घालून घेतलं आणि वाटताना सुद्धा मी दोन चमचे पाणी यामध्ये घातलेलं होतं. चटणीसाठी तडका तयार करण्यासाठी मी गॅसवरती तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये आता आपण घालून घेऊ एक चमचा भरून मोहरी, सॉरी अर्धा चमचा मोहरी, एक पाव चमचा जिरं, थोडे गोडलिंबाचे पानं आणि अगदी थोडासा हिंग घालून ही गरमागरम फोडणी आपण या चटणीवर घालून घेऊ आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि मस्त लाल चटूक रंगाची आपली ही इथे कांदा टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. चटणी तयार झालेली आहे. आता आपण आपले डोसे तयार करायला घेऊ. गॅसवरती आपण दोन थेंब तेल घालून असं व्यवस्थित मिक्स सगळ्या तव्याला लावून घेतलं आणि तवा इथे आपण मध्यम तापवून घेतला. आता हे बॅटर इथे आपण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दीड चमचा बॅटर घालून असं ज्याप्रमाणे आपण डोसा फिरवतो त्याप्रमाणे असं फिरवून घ्यायचं.
यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊ आणि गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. एक मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेऊ आणि हा जो धिरडा आहे ना, हा धिरडा आपण असा पसरवून घेऊ. बघा, अगदी खूप सुंदर असा कलर या धिरड्याला आलेला आहे आणि खालच्या साईडनी सुद्धा हलकासा आपण हा धिरडा भाजून घेऊ. वरून थोडं दोन चमचे असं तेल घालून घेऊ. खूप जास्त तेल नाही घालायचं आणि जर तुम्ही अजिबातच तेल तुम्हाला चालत नसेल तर नाही घातलं तरीही. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त जाळी आपल्या या धिरड्याला पडलेली आहे. आता खालच्या साईडनी एक ते दीड मिनिट झालेला आहे. सराट्याच्या साह्याने आपण हा चिला <clears throat> किंवा धिरडा किंवा डोसा तुम्ही काही म्हणू शकता, तो परतवून घ्यायचा आणि मस्त दोनही साईडनी छान खरपूस भाजून झाला की आपला हा चिला खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघा, खूप सुंदर, तेवढाच टेस्टी आणि तेवढाच हेल्दी असा हा चिला तयार होतो. आता तुम्हाला मी दुसरा करून दाखवते. पहिल्याप्रमाणेच आपण दोन चमचे तेल तव्यावरती टाकून घेतलं आणि त्यानंतर वरून दोन चमचे बॅटर घालून छान गोल आकारामध्ये हे बॅटर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड आपल्याला करायचं नाही आहे. आता चिला पसरवून झाला की त्यावरती वरून झाकण ठेवायचं, गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आणि दोन मिनटं हा चिला आपल्याला असाच राहू द्यायचा आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत. दोन मिनटं झाल्यानंतर आपण हा चिला पलटवून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सराट्याच्या साहाय्याने हा चिला आपण परतवून घ्यायचा आणि खालच्या साईडनी सुद्धा असाच हा चिला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिट झाले की खालच्या साईडनी सराट्याच्या साहाय्याने हा चिला आपण परतवून घ्यायचा. वरून एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं आणि खरपूस चिला खालून आणि वरून भाजून घ्यायचा. इथे आपला हा दुसरा चिलासुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही मसूर डाळीपासून चिला बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खालच्या साईडनी हा चिला आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणून परत एकदा मी सराट्याच्या साहाय्याने परतवून घेतला आणि बघा मस्त दोन्ही साईडनी खरपूस हा चिला भाजला गेलेला आहे. छान खरपूस भाजून घ्यायचा म्हणजे चवीला खूप छान लागतो. आणि हा नाश्ता बनविताना आपल्याला फक्त दोन चमचे तेल लागलेलं आहे, म्हणजे दो अगदी कमी तेलामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये बनणारा हा मसूर डाळीचा चिला किंवा डोसा किंवा धिरडा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चटणीसोबत तर हा चिला अगदी अप्रतिम लागतो, एकदा नक्की करून बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.